हॅलो हॅलो कोण झांजे बोलताय का हो बोलतोय ते आपलं गाव कोणतं खाटा पिंपरी तालुका अष्टी तुमचं नाव काय जिल्हा तुमचं काय नाव जिल्हा तुमचं सा नाव सांगा सुशांत पूर्ण नाव सांगा नेअरकर गाव काय करायचं गावाचं तुम्ही काय स्टेटमेंट दिले सध्या मीडियाला काय दिले पाहिलं नाही तुम्ही पाहिलं म्हणून तर कॉल केला ना नाही तर असं काय गरज पडेल तुमची आम्हाला नाही नाही ना? एक मिनट ऐकून घ्या एक मिनट कॉल करू नका पुन्हा जास्त राडी होतील तुम्ही जे स्टेटमेंट दिले ना तुम्ही त्याचा अभ्यास केलाय का पूर्ण मग बी करता बोल बोलटमेंट पाहिले एक मिनिट एक मिनिट बोलणं कळतं का त्यांचं तुम्हाला ते न्यायाचरे कुठं तुमची अल्पबुद्धी कुठं वापरताय बोलतो काहीतरी मी उत्तर द्या ते चुकले काय काहीतरी बोलणं झालं ना नारायणगडाच्या शिवाजी साधू साधूबागा सांगितलं त्यावेळेस झोपी गेलते का तुम्ही हो एक वाक्य लक्षात घ्या वाक्य पेक्षा लक्षात नाही नारायणगडाचा शिवाजी महाराज साधू साधूबागा लावतो त्यावेळेस तुम्ही कुठे गेलते कुठे गेलते तुमचे वाक्य कुठे गेल तर संप्रदाय कुठे गेलो भाषा संत कोणतेही असू द्या नाही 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 कोणत्या गडावर ऐकून घ्या असू असू द्या ऐकून घे नेत्याला भाषा वापरताना पाहिजे धनंजय मुंडे समर्थन केलं ते तुम्ही ज्या धनंजय देशमुखचं समर्थन केलं त्याला पाठिंबा दिला ते नाही दाखवलं तुम्ही तुम्ही मीडिया पाहिलीच नाही ना त्याच्यामुळे मीडिया पाहूनच फोन केला आम्ही बावळ नाही तुमच्यासारखी असं बिना माहितीनारायण पाचव्याला काय मीडिया पाहिली तुम्ही मीडिया पाहिली म्हणजे तुमचं सगळं ऐकूनच तुम्हाला फोन लावले बरोबर असतं आम्ही तुमचं समर्थन केलं असतं का कुसळ बोलताय तुम्हाला तुम्ही बोलताय का पाहिलं का मी काय काय स्टेटमेंट सगळं पाहिले तुम्ही वारकरी संप्रदायातील व्यक्ती नाही तुम्हाला स्टेटमेंट आम्ही वारकरी नाहीत हा मग त्यामुळे वारकरी संप्रदायाची भाषा तुम्हाला समजणार नाही समजायला नाही जेवढं तुम्हाला समजतं ना दुप्पट आम्हाला समजतो आम्ही ज्ञानेश्वरी ऐकतो दररोज नाही तुम्ही ऐकतात पण मग तुम्ही स्टेटमेंट सगळे पाहत नाहीत ना काय स्टेटमेंट दिलं तुम्ही शास्त्री चुकले नामदेव शास्त्रीच्या चुका काढा तुम्ही एवढे मोठे का ते पाहत पुढे एकदा जे स्टेटमेंट दिले ते तुम्ही पाहिलेत का तुम्ही एवढं मोठे सगळ्या स्टेट स्टेटमेंट काय सांगा मी दोन्ही स्टेटमेंट दिले ज्या वेळेस त्यांचा एक मिनिट मी काय म्हणतो दुसरी ज्या वेळेस त्यांनी ती चुकीचं वक्तव्य केलं त्याला बोललो ज्या वेळेस त्यांनी पाठिंबा देऊ बोललो त्यावेळेस त्यांचं समर्थन केलंय हे तुम्ही पाहिले का एक मिनिट चुकीचं काय वक्तव्य होतं त्यात तुम्ही पाहा आता मीडिया तुम्ही पाहा मग बोलले कशासाठी तुम्ही पाहा म्हणजे व्यक्ती स्वतंत्र नाही काही बोलायच नाही शांत बस शांत बस मी बोलायला होऊ नको मला जास्त मी काय म्हणतो बोलताना पाहिजे वारकरी संप्रदाय आधी विचार करून बोलत ना ते बोलतात काय ते हत्येची समर्थन नाही म्हणली ना हत्येला समर्थन नाही ह्या विषय बरोबर बाकीच्या कायला कुठं नाही काढता मानसिकता तपासून काही तपास तुम्ही मानसिकता आहे का बरोबर हॅलो तुम्हाला आता कसं बोललेली भाषा तुमची ऐकण्याची मेंटेलिटी नाहीये सांगायची गोष्ट आणि खराब झाली तर मग खराब दिवस पाहावे लागतील काय होईल म्हणजे काय लोकशाही आहे का नाही व्यक्त व्हायचं का नाही काय मग लोकशाहीच्या मार्गाने मागा ना काय बडबड गुंडशाहीची भाषा झाली तुमची तसे अगोदर कशासाठी वक्तव्य केलं तुम्ही हे सांगा मला बाकी शहाण पण नाही करायचा ती बोलतो मी काहीतरी त्याचं उत्तर द्या बाकी नका सांगू जी शास्त्री महाराजांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावरच मी वक्तव्य केलेलं के ला आहे आणि तीच केलेलंय आहे तुम्ही मीडियाला पाहिलं पाहिलं म्हणूनच फोन लावला धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहेत हे बोलल्याच्या नंतर लगेच मी प्रेस घेऊन त्यांचं स्वागत केलंय तुम्ही कदाचित पाहिलं नाही नाही ते पाहिलं ते पण पाहिलं पहिला पण पाहिलं व्हिडिओ हा मग तुम्हाला काय वाटवलं काय वाटलं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या तुम्ही ज्यावेळेस शास्त्री बाबांनी ज्यावेळेस पहिल्या दिवशी स्टेटमेंट दिलं त्यावेळेस शास्त्री बाबा काय बोलले होते हे तुम्ही मला सांगा उद्या ते सांगण्या इतपत तुमची बोलण्याची मानसिकता नाहीये तुमची भाषा सारी सगळी आर्य रावीची बरोबर काय प्रत्येक व्यक्तीला मी ज्यांचे ज्यांचे कॉल आले त्यांना मी हेच समजवण्याचा प्रयत्न केला पण तुमची भाषा समजून घेण्याची नाही जे बोलले त्याची नाहीये सगळी उगरी बागरीची आहे तुम्ही जे मी बोललोय अगोदरच स्टेटमेंट मी मीडियाला केलेलं आहे आवाज नाही तुझा बोल जे अगोदरचं बी मी स्टेटमेंट केलंय ते मीडियाला केलेलं आहे आवाज येतोय आवाज येतोय आवाज येतोय का हॅलो हा हॅलो हॅलो हा हॅलो बोला आवाज येतो का हो येतोय ये ये। रेकॉर्डिंग सुरू नाही अडचण येणार म्हणजे आता चालू होतो काय तरी तुमचं रेकॉर्डिंग चालू तरी तुम्ही त्यासाठी नीट केला का आवाज फोन कट झाला होता तुमचा फोन आलाय करून कट झाला घ्या जरा असं नका करू तुम्ही बोला तुमचा काय तुमचा फोन कट झाला मी केला आणि तुम्ही म्हणता रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग बोला माझं काहीच म्हणणं नाही तुम्ही मला फोन केला तुमचं म्हणणं मला सांगा आमचं म्हणणं काय तुम्ही पहिली मुलाखत त्यांची जाणीवपूर्वक ऐकली होती का तुम्ही योग्य ऐकली होती योग्य पद्धतीनं ज्यांनी मुलाखत ऐकली नाही तो माणूस कसा बोलू शकतो कसा म्हणजे तुमच्यासारखं बोलू शकतो तुम्ही ऐकलीच नाही असं कसं होत बाबांनी काय सांगितलं ऐका एक मिनिट बाबांनी काय सांगितलं की मी हत्येच समर्थन करत नाही फक्त पाठराखण केली धनंजय मुंडे हत्येचं समर्थन नाही केलेलं तुम्ही काढणार कि वा शास्त्री चुकले शास्त्री चुकले मग नारायणगडाचे महंत पार जरंगेला साधू म्हणले त्यांनी जातीय मेळावा घेतला त्यावेळेस कुठे गेले महाराज तुम्ही पाटलांविषयी शब्द थोडे व्यवस्थित वापरा कुठल्याही नेत्याबद्दल बोलताना ने आपण सन्मानपूर्वक बोललं पाहिजे आपण तेवढे उंचीचे माणसं नाही मग हे तुम्हाला कळलं पाहिजे ना मग नारायणगडाच्या महत्वाने एवढा मोठा जातीचा मेळावा घेतला हे सुद्धा शास्त्रीजींनी सांगितलं तिथं बरोबर मान्य मग त्यांनी व्हायरल होतोय साधू पाहायचा व्हिडीओ पाहिलाय लक्षात ठेवा स्टेटमेंट नाही आलं नाही तुमचं की साधू संत म्हणून असं स्टेटमेंट का नाही आलं मग त्यांच्या बाबतीत सुद्धा नीच दर्जाचे हा शब्द मी वापरलेला नाहीये तुम्ही स्वतः वापर करा मी सांग मी तुमची तुमची भाषा ऐका ऐका माऊली ऐका माऊली माऊली ऐका तुमची माऊली तुमची भाषा व्यवस्थित नाहीये बोलण्याची तुम्ही संत म्हणजे बाबतीत व्यवस्थित नाही बोलू राहिले माऊली नाही गावाचं नाव सांगशन तिथे ठोकतो नाही विषय माझं गाव घाटा पिंपरी बरोबर थांब येतो तिथे उद्या थांब कोण कोण येते काय करताय मग म्हणतो द्यायची भाषा झाली तुमची काय दम द्यायची भाषा झाली तुमची काही दम नाही दिला ऐकून घ्या नाही असं नाही दम हे बोलण्याची पद्धत चांगली नाही तुमची अच्छा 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 बरं ठीक आहे त्याच्या पद्धत सांगणार का नाही आता तुम्ही सांगा तुमची बोलण्याची पद्धत कशी आहे बघा बरं तुम्ही उद्या येऊनच राजकारणात डोका खाला होता संप्रदायाचा विषय साहेब असं काय बोलू राहिले तुम्ही संप्रदाय कोणता काय स्वतंत्र संप्रदाय म्हणजे आम्ही तुम्ही तुम्हाला एक उदाहरण देतो मान्य करा हो नाही आता उदाहरण नाही ऐका ऐका तुम्ही संप्रदाय मान्य करायला तयार नाहीत तुमचा स्वतंत्र संप्रदाय माऊली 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 तुमच्या बरोबर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाहीये नाही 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 ऐका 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 तुम्ही वारकरी म्हणून आमच्याशी बोलत नाहीयेत ही खूप स्वतःची आहे आमची नाही नाही मी तुमचा आता फोन कट करत करतोय माझी म्हणजे प्लीज तुम्हाला विनंती आहे नाही नसू द्या पण तुम्ही फोन केला तो बोलणारा वारकरी नाही तुमचं नाव तरी सांगा ना अपरिचित वार तरी मी तुला नाव गाव पत्ता सगळं सांगतो ऐकून घ्या नाही नाही तुमचं नाव सांगा माऊली आधी असलं काही संबंध नाही आपला मग तुमचं नाव सांगा ना मी शास्त्री बाबाचा माणूस आहे हो तुम्ही आहेत पण नाव तर असाल ना तुम्हाला काहीतरी ठीक आहे ना तू तू कुठे शिवाजी महाराज तुमचं नाव सांगा आधी माऊली तुमचं नाव सांगा नाव आज काय करायचं तुला मी बरोबर तुला भेटायला थांबते नाही येईनात का पण नाव सांगून ना आले तर बरं राहिलं असतो मी तुम्हाला चहा पाणी केलं असतो ऐकून घ्या माझं एक मिनिट मी काय तुमचं ऐका माउली आधी नाव सांगा तुमचं तुमची बोलण्याची भाषा फोटो टाकला नको, नको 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 माऊली तुमचं नाव सांगा काय सांगतो शिवाजी शिवाजी महाराज नारायणगड लिहून घ्या हे नाव आहे का तुमचं हा आहे मग सांगतो तुमचं नाव सांगा मग ही नाही माऊली ही मग तुमची बोलण्याची पद्धत खूप चुकीची माऊली मग ही जर तुम्हाला पहिल्यांदा पद्धत कळाली असती तर एवढं झालं नसतं अगोदर तुमचं नाव सांगा काय सगळं सांगू आधार कार्ड टाकतो पॅन कार्ड रेशन कार्ड पण टाकतो काय अडचण नाही तशी बरं चालतंय भेटायला मग तुम्हाला महाराज झांजे ऐकून घेता का दोन मिनिट आता माऊली बोलत खरोखर तुमच्याशी बोलण्याची भाषा नारायण गडाची एवढ्या मोठ्या गादीचे म्हणत आम्हाला भगवान गडाला गुरुस्थानी असणारी गादीचे म्हणत जर असं बोलतात नाही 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 आता आंतरवाडी सराटीला जाईल स्टेटमेंट का नाही एवढा मुद्दा सांगा आणि फोन कट करा बाकीच नाही आता माऊली तुमच्याशी बोलण्याची माझी प्लीज ना। तुम्ही नाव नाही सांगितलं मला तुम्ही नाव नाही सांगितलं शिवाजी महाराज नाही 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 नाव सांगा अगोदर मी मीडिया समोर तुम्ही माझ्या तुम्हाला तसं वाटतंय माझं चुकतंय काही ऋषीर कायदेशीर तुम्ही कारवाई करा हरकत नाही काय नाव आहे राहुल गोरे कोकुडुन बोलता तेच तुम बोलता ते काय कोनातून ती हिमगळीवर ना बोलता ते येवला हो साईडला काय ते असं काहीतरी हो, नाव आहे गाव काहीतरी बर मग काय करा तुम्ही ऐका रिशिर कारवाई करा मला तुमच्याशी बोलण्याची इच्छा नाही मी स्वतः काय म्हणले स्वतः मराठा काय मी तुम्ही नीच दर्जाचे संप्रदाय हे करायला लागल्यावर कसं पाहिजे तुमचं मी एकाला अंगाशी एकाला ढोंगाशी करता ही जात शब्द या संप्रदायात येत नाही महाराज तुमची बोलण्याची पद्धत संप्र, खूप संप्रदाय तुम्ही म्हणून सांगतो तुमची भाषा खूप वेगवेगळी येऊ राहिली नक्कीच तुम्ही या नक्कीच माझ्या क्षमतेने तुम्हाला आला माझ्या गावातला तो संप्रदाय कीर्तनाला आला तरी तो येत नाही कीर्तन असलं गावात इतका माणूस येतो त्याचा कीर्तन ऐकतो का आता आता संप्रदाय कुणा ऐकूच शकत नाही आयुष्य नाही काहीच नाही काहीच नाही बरं चालतंय चला रामकृष्ण अरे माऊली तुम्हाला बोलून आनंद वाटला काळजी घ्या स्टेटमेंट दिलंय मी कालच नाही डबल आले दोन झाले ना तिसरा आले भेटूयात म्हणजे हे काय तुम्ही धमकी देऊ राहिले काय मला धमकी नाही मग अशी सांगण्याची सांग पद्धत आहे का म्हणजे स्टेटमेंट आलं तर म्हणजे हे तर अहो व्यक्ती स्वातंत्र्य आहे का नाही माणसाला मी जर चुकला असेल तुम्हाला गैरवाटत असेल तर तुम्ही कायदेशीर कारवाई करू शकता ना